नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचं सुरुवात आहे कांद्यापासून, म्हणजे आजची सुरुवात आहे व्हिडिओची कांद्यापासून. हे कांदे या गोणीमध्ये मी भरलेले आहे बघा. हां, तर याच्यामध्ये एवढे कांदे ते उबले ना, एवढी ऊब लागली त्यांना की ते कांदे सडायला लागले. पण तिथे दोन गोण्या त्या दिवशी मी अशा गोण्या आणल्या कांदेवाल्यांकडून आणि त्या कांदेवाल्यांनी मला अशा गोण्या दिल्या, त्याच्यात भरलेत. ही एक गोणी राहिलेली, ही गोणी भरायची राहिली आणि याच्यामध्ये आता मी खोलून बघते तर हे बघा असे कांद्यांना सडलेत आणि कांदे किडायला लागले, असं झालंय. बाबल्या इथंच बसले, बाबल्या काय हलना झालं बाबाला. कोथिंबीर पण साफ केली. आता कांद्याची एक गोणी भरून घेते म्हणजे व्यवस्थित होईल. अशा या गोण्या असल्या ना की यांच्यामध्ये हवा पास होते ना, बरोबर हे ना. लवकर ये मला गोणी उचलायला मदत करायला, तुला सांग बघू नकोस माझ्याकडे. तर आता मी हे सगळे कांदे असे भरून घेते. तर बघते यामध्ये काय काय किती चांगले आहेत आणि किती किती सडायला लागलेत ते. एवढे एवढे काढलेत, ओला ओला थोडासा झालेला, म्हणजे त्या गोणीमध्ये कसं तिला ऊब धरली ना, हवा पास व्हायला जागा नाही, तर ह्याच्यामध्ये हवा पास होते. ही आता एकदम परफेक्ट आहे. आता हिच्यातच भरून व्यवस्थित बांधून तर ठेवून दे. चला आता मी सगळं कामं करून घेते ही. चल नो ए येड्या, तिला भुकायचं नाही, लय मार खाणार. तिथं वैभवनी बघा एक पिल्लू आणलंय. कुठे गेलं, कुठे गेली ए सुंदरी? <laughs> उड्या मारते बघ कशी टायगरच्या अंग. सुंदरी एक टायगर इकडे ये, इकडे ये लवकर, इकडे ये, इकडे इकडे इकडे. हे कशी खेळते बघ सुंदरे. सुंदरी आहे तू? हा बघू बघू, शेपूट पकड पकड, टायगरची शेपूट पकड. ए हे बघ, हे बघ, हे बघ, हे बॉडीगार्ड बघ लगेच हा टायगरच्या अंग. गपरे गोऱ्या, उड्या मारू नका, कपडे घाण होत आहेत. अरे गपना कुत्र्या, गपना जरा, गपना, मार खाणार. चल नको नाटकं करूस, नुसतं अंगा उड्या मारतोय. सुंदरे इकडे या, इकडे ये, इकडे ये सुंदरे, इकडे ये सुंदरे, इकडे ये. अगं सुंदरे, नो टायगर नो, जाऊ दे जाऊ दे, no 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 no
tiger बोलतो अजिबात यायचं नाही.
नो टायगर, तो खेळतोय ना. नो नो, मार खायचे, मार खायचे. इव जीव जीव, ते पिल्लू आहे, पिल्लू आहे ना, पिल्लू आहे ना, आहे ना. कुठून आणली?
गावाहून.
गावाला कुठे भेटली तिला?
गावाला म्हणजे ते बकऱ्यांमध्ये एकटी होती.
बकऱ्यांमध्ये एकटीच?
बकऱ्यांमध्ये हा एकटीच. तिची आई मेली आणि एक कुत्रा होता, तो कोणतरी घेऊन गेला.
हा.
मग तिला मी घेऊन आलो गाडीत.
अरे अरे अरे, मस्त आहे ना, मस्त आहे. दाखवली पप्पू घ्यायची, पप्पू घे, अशी घे, अशी पप्पू घे.
<laughs> पट्टा बिट्टा मस्त भारी आणलाय.
हा.
खेळते कशी चावती चावती. आ तुझे पण पप्पी घेऊ. हा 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 बस.
काल टायगरला तिला शेपूट पकडत होती की तिथे.
बरं म्हणजे माझी पण पप्पू घे मम्मा, माझी पण पप्पू घे ना. गाणीतून लोळून येतो जातो गटारात झोपायला. खेळता येतो कशी?
<laughs>
चालायचं, चला चला. असं पकडून ना असं असंच उभा करेल दिवसभर. लय उड्या मारतोस ना, असंच उभा राहू.
हे बघा ना दोघं.
माझ्याशी खेळ बोलतोय, माझ्याशी खेळ. कशी खेळते बघ. अरे तोंडात केस गेले टायगरची. अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब तू. अरे यांचं काय चाललंय? अरे केस टायगरची खाली.
ए गोऱ्या इकडे ये, गोऱ्या.
थांब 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 जरा, केस बघ ना. ते बघ, काढ रे काढ ते तोंडात. ती शेपटीची सगळी केस गेली.
हा
पकड पकड, ते केस सगळी जातील ना तोंडात. तिला मोठी होणार हा.
हा, यांच्या हाईटला वाढते ना.
हा गप्पू होणार, गप्पू.
हम्म.
पोरा गप ना, तू बारीक आहेस आता खेळायला. काय आहे हा? माझ्याशी खेळ बोलतोय. सुंदरीशी खेळणार. सुंदरी ये इकडं, सुंदरी ये. हा बघ चावतो मला.
तिथं जिमी नाव ठेवलंय. <laughs> जिमी.
जिमी आहे का सुंदरी आहे? तुम्ही समीर म्हणतोय जी सुंदरी आहे.
तो तो काय पण नाव देतोय. <laughs> हट.
तिला गाणीत जाऊ देऊ नको. हा चावायला चाव, चाव्या गोऱ्याला चाव. खेळतोय बघ कशी. पकड टायगरची शेपूट पकड. असं फेकू टायगरीला, फेकू अशी.
मग पडला गोऱ्या. गोऱ्या आपटला.
गोरा कसा आपटला असा उडी मारतो, कसं उडी मारायला गेला असं. चावेला चावेला, पकड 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 चावेला.
तो येडा चावला, तो येडा लय भुकतो.
अरे मार खाणारा तुला कळत नाही काय?
येडा भुकतो डायरेक्ट.
हा खेळता येत नाही ते एवढं का आमच्या. चल निघ. गोऱ्याला मारा, गोऱ्याला फटका मारा. पकड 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 गेला, पकड पकड. हा गुराबतो लगेच. हा तू खेळ, तू खेळ. असं धरायचं हॅलो. हा आता आता टायगरला काय करू नको, तू चावल तुला. सुंदरी चावायला, सुंदरी नाही, जिमी जिमी भारी आहे.
शेपूट पकडते टायगरचे.
हा ए खेळा नीट, नाटक करायचं नाही, पिल्लू आहे ते.
वाद.
दोस्ती करा, दोस्ती करा, दोस्ती करा, दोस्ती करायची आहे ना. हा दोस्ती, हा हा अशी दोस्ती करायची, दोस्ती. तिला बाहेर पाठवू नको, घाण खाऊ देऊ नको काय.
नाही जात ती, बाथरूमला इकडे गेलते म्हणून तिला जाऊन दिलं.
जेवायला काय देतोय तिला?
तिला भाकर खाते ती.
हा दुधात अशीच.
बाजरीची नाही, अशीच. हा,
ते गावठी जनावर आहे.
गावाला वांग्याची भाजी खात होती.
वांग्याची भाजी. बरे गावठी असे आणायचे बघा, म्हणजे कसं आहे काय खायचं टेन्शन नाही. नाही तर इकडचे मुंबईचे सगळे लाडवलेले आहेत, त्यांना पेडिग्री पाहिजे. बिचारी काही खाते.
काय इकडे
हे चल इकडे या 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 या.
चल.
टायगर बरोबर खेळ. तू तर नुसता माझ्याशी खेळायला मागतो, मार खाणार. नुसता उड्या मारून सगळी मॅक्सी खराब करतो. कशी खेळते बघ.
लागलं.
पाडलं पाडलं पाडलं.
काय लागलं?
काय केलं?
पायाला लागलं वाटतं.
लागलो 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 लागलो. टायगर काय करतो तू असं?
उडी उडी मारली तिने.
तिनेच मारली उडी ना, तूच मारली ना, तूच मारली उडी ना, तूच मारली तर लागलं ना पायाला.
हा.
मग येडे कशाला उडी मारते? बघ लागलं गोरे तिला.
बघ, उडी लागली, उडी मारली बाबा.
लागली लागली उडी मारली. हा तो टायगर केवढा उंच घोडा आणि तू केवढूशी चिचुंद्री. हा असं कशाला उड्या मारती? कशाला लागलो लागलो अगो माझ्या सोन्याला लागलो. हा हा चांगली खेळत होतीस ना. चला चला. हा हा
आता उड्या नको मारू.
नाही याच आहे टायगर बरोबर खेळतोय ती.
जा अजून मार उड्या जा. आता गप्पच झाले.
या या टायगर बरोबर उड्या मारायला या या ना आता. आता का या या या. नाही येत आता, जा म्हणताय तुम्ही.
या पायाला लागलं वाटतं.
गाडीत जाऊ नको ना ना. ए ए चल बाय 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 नो.
तिकडे या. चल
चल इकडे हो. ए ए ए ए चल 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 इकडे हो, इकडे हो, इकडे हो. नो नो नो. सारखी तरी तुला कशी पोटी येते ना? हा तू येते, पोटी येते. इकडे हो. गाडीत जायचं नाही.
जिमे, चल इकडे.
जा जिमे जा. तिला चांगली तगडी कर खायला घालून बाजरीच्या भाकऱ्या.
हा, तिथे एकच आहे फक्त, माळ्यावर वापिस खाली आणायचं न्यायचं तेवढंच टेन्शन आहे.
हा तेच ना, तिला तेच तिला चढायला शिकवलं पण त्या ह्याच्या आहेत ना.
शिडीहून चढेल का पण ती?
जिमा ए जिमा, बसा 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 खाली बस बस.
धडपडली तिने.
टायगर वरती जंप मारायला गेली झाली वा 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 करायला. त्याची शेपूट नको चावू, केस जातील तोंडात.
आता गप्प आहे ती, तिला माहिती लागले.
चल टायगर चल. पंखा कुठून आणला तुम्ही?
पप्पा आहे बोलला. अहो ते घरात काढलाय.
बिगायचं नाही करता बनवायचं चाललं की
हा
आपण जावा गावाला.
ते धुवून निघाले.
हा, जावा गावाला घेऊन त्याला.
हा पारगावला, पारगावला,
जायचं टायगर गावाला?
हा.
जातो.
पारगाव, पारगाव कुठं आलं?
हा,
आम्ही चाललोय.
याला घेऊन जावा, याला घेऊन जावा.
तू येतो?
हा, न्या न्या, याला न्या आणि तिकडे सोडून या.
चल थांब थांब, चल चल, हा चल
सोड, चल म्हणतोय जा. टायगर तुला सोडाय नाही.
चला चला. नाही नाही नाही, आपण पारगावला जाऊ. चल
गोणीत गोणीत गोणी घ्या, गोणी घ्या. ती बघा, ती बघा, ती ती पिशवी घ्या, ती पिशवी घ्या. ती बघा तिथं आहे. हा, ती घ्या, घ्या घ्या लवकर घ्या.
चला चला चला. ये
भरा त्याच्यात, भरा याच्यात टायगरला, भरा भरा. टाका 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 त्याला, टाका टाका,
ए, चल चल गावाला, गावाला चल,
भरा भरा भरा. गावाला चल, पिशवीत भरून गावाला.
चल गावाला.
न्या न्या न्या, पकडा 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 याला, पकडा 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 पकडा. माझ्याजवळ येऊ नको, नेणार तुला ते आता, नेणार आता. आता जा, आगाऊपणा करतो ना.
आम्ही चाललो गावाला. टाटा. तिथं बस हा टायगर. आम्ही चाललो गावाला,
गावाला जातो आम्ही, है ना. याला राहू द्या इथंच.
आम्ही चाललो गावाला. तू येतो?
नाही नाही नाही, जातो टायगर,
एकटा बसणार आहे बस.
चल
जातो का त्यांच्याकडं? त्यांच्या गावाला जातो?
येतो झालेवाडीला
झालं माप खायला.
येतो का? नेतोडला येतो का? नेतोडला का पारगावला जायचं?
चल, त्याचे केस काढायचे.
जा जा, केस काढ दादा, केस काढतोय. चल आता.
त्याला खाज येतो बघ.
खाज येते तर ते मुंग्यांमध्ये बसतोय ना. मुंग्या किती आहेत? नो बाबू नो. हा उभा राहा, काढ केस. मस्त मस्त केस. अरे वा. चला आता मी चालले रेशनला. टायगर केस काढतोय तोपर्यंत मी राशन वगैरे घेऊन येते, भाजीपाला.